नमस्कार, Maharashtra Live मध्ये आपलं स्वागत. मी रेश्मा फडतरे. रविवार दिनांक सहा एप्रिल रोजी तळेगाव दाभाडे येथील दाभाडे आळीमधील राम मंदिरात रामनवमी निमित्त विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये सकाळी आठ वाजता श्रीरामांचा अभिषेक व महापूजा संपन्न झाली. सकाळी साडेदहा ते साडेबारा वाजेपर्यंत हरिभक्त परायण जगताप महाराज यांचे श्रीराम जन्मानिमित्त कीर्तन व भक्तिमय संगीत पार पडले. या कीर्तनाकरिता शेकडो भाविकांनी उपस्थिती दर्शवली. दुपारी साडेबारा वाजता अनेक महिलांच्या उपस्थितीत श्रीराम जन्मसोहळा संपन्न झाला. त्यानंतर हजारो रामभक्तांनी महाप्रसादाचा लाभ घेतला. रामनवमी निमित्त मंदिराला आकर्षक फुले, रांगोळ्या, मंडप विद्युत रोषणाईने सजवले होते. सायंकाळी सहा वाजता दिंडी, बँड, भजन, मलखांब, ढोल लेझिम या पारंपरिक वाद्यांसहित प्रभू श्रीरामांची पालखीची ग्रामप्रदक्षिणा पार पडली. श्रीरामनवमी जन्मोत्सव समिती तळेगाव दाभाडेचे यंदाचे अध्यक्ष सूरज सुरेश थोरात यांच्यासह समितीतील अन्य युवा कार्यकर्त्यांनी हा उत्सव यशस्वी करण्यासाठी विशेष प्रयत्न केले. तळेगाव दाभाडे पोलीस स्टेशनकडून चोख पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता.
अ, नमस्कार. श्रीरामनवमी जन्मोत्सव समितीनिमित्त सर्व सर्व मावळवासीय व तळेगाव दाभाडे नगरीतील नागरिकांना श्रीरामनवमी जन्मोत्सव समितीच्या हार्दिक शुभेच्छा. श्रीरामनवमी जन्मोत्सव समितीचे ह्या वर्षी एक्कावन्नावे वर्ष आहे. श्रीरामनवमी जन्मोत्सव समिती सरदार दाभाडे घराण्याच्या मार्गदर्शनाखाली सर्व कार्यक्रमांचे आयोजन करत असते. वर्षभर आपण अ, अनाथ आश्रमामध्ये धान्य वाटप करतो. तसेच इतर कुठं जर आपत्ती आली तर त्याप्रमाणे आपण थोडंफार अ, सहकार्य करत असतो रामनवमीच्या माध्यमातून. असे वृक्षारोपण असेल किंवा अजून अ, सामाजिक उपक्रम असेल गणेश मंडळाच्या माध्यमातून हे आपण उपक्रम करत असतो. तसेच अ, जी पंढरपूरला पालखी जाते त्याला एक आपण पंगत देत असतो श्रीरामनवमी मंदिरातर्फे असं.
आपल्या परिसरातील घडामोडी जाणून घेण्यासाठी Maharashtra Live one subscribe करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.